मी जेव्हा घरी आलो आणि कामवालीला बघितले तर बघतच राहिलो, कारण तिच्याकडे बघून असे वाटत नव्हते की ती काम करणारी आहे म्हणून. एक तर तिचे राहणीमान फार छान होते आणि पाहायला पण फार सुंदर होती. आणि ज्या वेळेस मी तिच्याशी बोलायला सुरुवात केली आणि हळूहळू आमचे बोलणे सुरू झाले, त्यानंतर आम्ही मित्रांनो एकदा मला माझ्या बायकोचा फोन आला. बायको म्हणाली, मला आता कामाचा फार कंटाळा आला आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत माझ्या मागे फार काम असतात. एकतर मुलगा लहान आहे, त्याच्याकडे लक्ष ठेवणे, त्यानंतर घरचे काम करणे आणि तुमच्या आईकडे सुद्धा लक्ष ठेवणे, त्यामुळे मला कुठल्या गोष्टीसाठी वेळ मिळत नाही आणि तुम्ही सुद्धा घरी नसता, त्यामुळे मला एकटीला सर्व जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. मी बायकोला म्हणालो, तू एक कामवाली घरी ठेव, म्हणजे तुला जास्त कामाचा त्रास होणार नाही आणि आराम पण करायला मिळेल. बायको म्हणाली, ठीक आहे, मी तसेच करते, कारण कधी कधी मला बरे नसले तरी काम करावे लागते. काही दिवसानंतर बायकोचा फोन आला. बायको म्हणाली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी एक कामवाली घरी ठेवली आहे आणि जेव्हापासून ती काम करायला आली तेव्हापासून मला फार आराम मिळत आहे आणि त्यामुळे मला पण फार छान वाटत आहे. बायको सांगू लागली की जेव्हा मी कामवालीला पहिल्यांदा बघितले तेव्हा मला तिच्याकडे बघून असे वाटलेच नाही की ती आपल्याकडे काम करायला येत आहे म्हणून, कारण ती दिसायला फार छान आहे, तसेच तिचे राहणीमान पण फार चांगले आहे. आणि बायको विचारू लागले की तुम्ही केव्हा येणार आहे, बरेच दिवस झाले तुम्ही आले नाही, त्यामुळे मला तुमची आठवण येत आहे. मी म्हणालो, दोन दिवसांनी मी येणार. तर बायको म्हणाली, ठीक आहे, लवकर या, मग आपल्याला बाहेर जायचे आहे. मित्रांनो, माझ्या घरी आई, आम्ही नवरा बायको आणि माझा एक लहान मुलगा राहत होतो. माझ्या बाबांची काही वर्ष झाले निधन झाले होते. माझी बायको पाहायला छान आहे, तसेच तिचा स्वभाव पण चांगला आहे, पण आमच्यामध्ये भांडण पण व्हायचे, कारण कधी कधी मला बायकोचा स्वभाव आवडत नव्हता. ती काही विचार न करता कोणालाही बोलून द्यायची, म्हणून आईचे आणि बायकोचे भांडण सुद्धा झाले होते. असे आमचे नाते चांगले होते आणि आमच्या नात्यांमध्ये प्रेम सुद्धा होते, पण बायकोचा स्वभाव तसा असल्यामुळे मी तिला अनेकदा समजावत होतो. तसे तर मी जास्त करून ऑफिसमधूनच काम करत होतो, पण मला कधी कधी मॅनेजर बाहेर सुद्धा पाठवत होता, त्यामुळे मला कामानिमित्त बाहेर पण जावे लागत होते. त्यावेळेस तर बायको मला नेहमी फोन करायची. आता मी घरी आलो आणि दाराची बेल वाजवली. जसे दार उघडले तसा तर मी बघतच राहिलो, कारण समोर फार सुंदर स्त्री होती. मी तिच्याकडे बघितले आणि तिने माझ्याकडे बघून स्माईल केली, तसेच किचनमध्ये निघून गेली आणि मला तिच्याकडे बघून असे वाटलेच नाही की ती कामवाली आहे म्हणून, कारण तिचे राहणीमान फार नीटनेटके होते. त्यानंतर मी आपल्या खोलीत गेलो. बायको मला बघून फार खुश झाली आणि म्हणाली, बरे झाले तुम्ही आले तर, अनेक दिवस झाले तुमची आठवण येत होती. मुलगा मला बघून माझ्याकडे आला. मी काही वेळ बायकोसोबत बोललो आणि मुलासोबत खेळत होतो, तर बायको म्हणाली, थांबा मी चहा बनवायला सांगते. त्यानंतर मी आईच्या खोलीत गेलो. काही वेळानंतर कामवालीने मला आईच्या खोलीतच चहा आणून दिला. आई तिच्याकडे बघून म्हणाली, जेव्हापासून ही आली आहे तेव्हापासून मला तर फार आराम मिळत आहे. एकतर ही मला प्रत्येक गोष्ट वेळेवर देते आणि माझ्याशी बोलत पण त्यामुळे मला फार चांगले वाटते. आता मी कामवालीकडे बघितले तर तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती आणि ती माझ्याकडे बघत होती आणि त्यानंतर ती आपल्या कामासाठी निघून गेली. बायको पण सांगू लागली, कामवाली जेवण फार छान बनवते आणि ती सर्व काम चांगल्या प्रकारे करते. ती आल्यापासून मला बराच आराम मिळत आहे. जेव्हा रात्री मी जेवण केले तर जेवण फारच सुंदर बनले होते आणि ते जेवण करून मला पण फार आनंद झाला. मी बसून होतो तर कामवाली माझ्याकडे आली आणि म्हणाली, साहेब जेवणमध्ये काय बनवू? कारण मॅडमला विचारले तर मॅडम तुम्हाला सांगायला बोलत आहे. मी म्हणालो, तुला आवडेल ते जेवण बनव, कारण तू जेवण फार छान बनवते आणि तुझे जेवण केल्यानंतर मनाला फार समाधान वाटते. मी असे म्हणताच तिने फार सुंदर स्माईल दिली. आता मी तिच्याशी बोलत होतो तर बायको येऊन म्हणाली, आज आपल्याला बाहेर जायचे आहे आणि बरेच दिवस झाले मी बाहेर जाण्याची वाट बघत होते. मग बायको कामवालीला म्हणाली, तू मुलाकडे लक्ष ठेव, आम्ही बाहेरून येतो. मी बायको सोबत काही वेळानंतर बाहेर गेलो आणि काम संपवून दोन तासानंतर घरी आलो. घरी आलो तर मुलगा फार चांगल्या पद्धतीने कामवाली सोबत खेळत होता. बायको पण म्हणाली, बघा किती छान खेळत आहे. मी कामवालीला बोललो, मुलगा तर फार छान खेळत आहे तुमच्यासोबत. तर कामवाली माझ्याकडे बघून म्हणाली, लहान मुलांना प्रेमाची आवश्यकता असते आणि त्यांना जर प्रेम मिळाले तर ते कुठेही रमून जातात. तिचे हे बोलणे फारच छान होते. मी तर तिच्याकडेच बघत राहिलो. हळूहळू आता कामवाली आणि माझे बोलणे वाढू लागले. एकदा बायको मुलाला घेऊन बाहेर गेली होती आणि कामवाली आणि मी बोलत होतो. मी तिच्याबद्दल विचारले आणि ते ऐकून मला वाईट वाटले. ती म्हणाली की साहेब, परिस्थिती खराब असल्यामुळे मी कामाला आले आहे, कारण मला लहान मुलगा आहे, तसेच नवरा दारू पिणारा आहे. दारू पित असल्यामुळे नवरा पैसे देत नाही, त्यामुळे घरी अनेक गोष्टींची गरज भासते आणि म्हणून मला कामाला यावे लागले. नाहीतर आधी मी आईच्या घरी कधीच कामाला गेले नव्हते. तिथे माझा मोठा भाऊ आणि बाबा जॉबला जायचे, त्यामुळे मला तिथे कामाला जाण्याची आवश्यकता पडली नाही. तसेच माझे शिक्षण पण चांगले झाले आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की मला काम करणे फार महत्त्वाचे होते, नाहीतर माझ्या मुलांचे फार हाल झाले असते. नवरा तर आमच्याकडे जास्त लक्ष देत नाही, त्याला आमची काळजी नाही, फक्त नवरा आपल्या व्यसनात बुडालेला आहे. त्यामुळे मला आता आपल्या मुलाचे भविष्य बघायचे आहे. सासू काही मदत करते आणि मुलांना बघते, म्हणून मी कामाला येऊ शकले. नवऱ्याचे आमच्याकडे काहीच लक्ष नाही. मी म्हणाले, जर तुम्हाला काहीही आवश्यकता पडली तर मला सांगा, कारण मी तुमची परिस्थिती समजू शकतो आणि जर तुम्हाला कधीही पैशाची किंवा इतर गोष्टीची आवश्यकता असली तर तुम्ही मला सांगू शकता. आधी तिच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती, पण मी असे म्हणताच तिने एक छोटी स्माईल दिली. आज मला समजून आले की परिस्थिती माणसाकडून काही पण करून घेऊ शकते. पण कामवालीचा स्वभाव फार छान होता आणि तिचे बोलणे पण फार सुंदर होते. त्यामुळे तिच्यासोबत बोलणे मला सुद्धा चांगले वाटू लागले. तसेच तिच्या बोलण्यातून तिचा समजूतदारपणा दिसत होता.
आता आम्ही नेहमी बोलत होतो आणि कधी कधी मी कामवालीची गंमत पण करू लागलो, तेव्हा तर ती फार छान असायची. एकदा मी आपल्या खोलीत काम करत होतो, अचानक मला बायकोच्या ओरडण्याचा आवाज आला. मी बाहेर येऊन बघितले तर बायको कामवालीवर ओरडत होती. कामवालीला म्हणत होती की आजकाल तू काम बरोबर करत नाही, तसेच तुझे कामात लक्ष राहत नाही. अशा अनेक गोष्टी ती कामवालीला ऐकवत होती. मला ते ऐकून फार वाईट वाटले आणि कामवाली शांतपणे सर्व गोष्टी ऐकत होती. मला तिच्याकडे बघून फार वाईट वाटले. मी बायकोला म्हणालो काय झाले, तर बायको सांगू लागली, आजकाल हिचे कामाकडे लक्ष राहत नाही. मी बायकोला म्हणालो पण तुला कळायला पाहिजे की तू काय बोलत आहे. चुकी प्रत्येकाने होते, पण एवढ्या लहान गोष्टीसाठी तू तिला फार बोलत आहे. ती आपल्या परिस्थितीमुळे कामाला आली आहे, नाहीतर कधीच तिला कामाची आवश्यकता पडली नसती. कोणाच्या परिस्थितीची जाणीव करायची, तसेच कोणालाही काही बोलायचे अगोदर विचार करायचा. आज जर ती कामावरून निघून गेली तर तुला किती त्रास होईल हे तुला सुद्धा माहीत आहे. म्हणून थोडा विचार करून बोलत जा आणि कधी कोणाला बोलायच्या अगोदर आपल्या डोक्यात काही गोष्टी विचार करायचा, त्यानंतर दुसऱ्याला बोलायचे. तुझ्याने पण अनेकदा चुकी होतात, पण मी कधीच तुला अशा शब्दात बोललो नाही. तसेच तुला चांगल्याने समजून सांगतो आणि तू तिला आज नको ते बोलत आहे. मी असे बोलल्यानंतर बायको शांत होती, पण कामवाली माझ्याकडे बघू लागली आणि तिच्याकडे बघून असे वाटत होते की मी बोलल्यामुळे तिला फार छान वाटत आहे. काही वेळानंतर कामवाली येऊन मला म्हणाली, आज तुमच्या बोलण्यामुळे मला फार छान वाटत आहे. खरं तर माझी थोडी चुकी होती, पण मॅडमने मला खूप काही ऐकवले, त्यामुळे मला फार वाईट वाटत होते. पण तुम्ही जेव्हा बोलले तेव्हा मला फार चांगले वाटले. मी तिला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, कारण मला तुमचा स्वभाव माहीत आहे आणि माझ्या बायकोचा पण स्वभाव कसा आहे ते सुद्धा मला माहीत आहे. म्हणून तुम्ही बायकोच्या बोलण्याची जास्त टेन्शन घेऊ नका, कारण तिला आपली चुकी समजली असेल. म्हणून मला वाटते की यानंतर तुम्हाला ती कधी अशी बोलणार नाही. मग कामवाली म्हणाली, प्रत्येकाच्या आयुष्यात जर तुमच्यासारखा व्यक्ती असला तर आयुष्य किती सुंदर होईल, कारण तुम्ही ज्या प्रकारे प्रत्येकाला समजून घेता तसे फार कमी लोक असतात आणि तुमच्यासारख्या व्यक्ती जर आयुष्यात असला तर आयुष्य फार आनंदात जाते. त्या दिवसानंतर कामवाली माझ्यासोबत फार बोलायची आणि आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगायची. मी सुद्धा तिला बऱ्याच गोष्टी समजून सांगत होतो आणि या सर्व गोष्टीमुळे मला सुद्धा चांगले वाटत होते, कारण एखाद्या व्यक्तीला जर कोणाची थोडी पण साथ मिळाली तर त्यांना त्यामुळे फार प्रोत्साहन मिळते. आता कामवालीला आमच्याकडे काम करून बरेच दिवस होऊन गेले आहे आणि बायको सुद्धा तिच्यासोबत फार चांगल्याने बोलते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.